नमस्कार मंडळी, 7 सप्टेंबर 2025 रोजी आकाशामध्ये एक अद्भुत घटना घडणार आहे, पूर्ण चंद्रग्रहण. ग्रहण म्हटलं की आपल्या आयुष्यावर विशेषतः राशींवर त्याचा थेट परिणाम दिसतो. यावेळीचं चंद्रग्रहण कुंभ राशीत होत असल्यामुळे काही राशींवर त्याचे नकारात्मक परिणाम दिसतील, तर काही राशींवर अतिशय शुभ परिणाम होऊन धनलाभ, भाग्यवृद्धी आणि पैशांचा पाऊस पडणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणत्या राशींना सर्वाधिक आर्थिक लाभ होईल आणि त्यांनी कोणते उपाय करायचे आहेत, या काळातून आपण प्रेरणा कशी घेऊ शकतो. तर हे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी रात्री होणार असून भारतातून ते दिसेल. ग्रहणाचा परिणाम आहे पूर्ण चंद्रग्रहण. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणामुळे भावनांमध्ये बदल, विचारांमध्ये अस्थिरता आणि आर्थिक जीवनात चढउतार दिसून येतात. पण काही राशींसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन आला आहे. तर हे पाहूयात की धनलाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत आणि अक्षरशः पैशाचा पाऊस त्यांच्यावर पडणार आहेत त्या राशी कोणत्या आहेत. तर पहिले रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीच्या लोकांना या चंद्रग्रहणानंतर मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमचे जर जुने अडकलेले पैसे असतील तर ते तुम्हाला परत मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना बढतीचे संकेत आहेत. व्यावसायिकांना नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळू शकतात. सोने, जमीन किंवा वाहन खरेदीचे योग प्रबळ आहेत. म्हणजेच वृषभ राशीसाठी हे ग्रहण धनवर्षाव घेऊन आले आहे. तर पुढची रास आहे तुळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठीही हे ग्रहण अतिशय फायदेशीर आहे. भागीदारीतले काम लाभदायक ठरेल. व्यावसायिक संबंधांतून अचानक नफा होऊ शकतो. नव्या लोकांशी ओळखी होतील, ज्यातून धनलाभाचे मार्ग उघडतील. घरात सुखसमृद्धी वाढेल आणि कुटुंबात समाधानाचे वातावरण राहील. तूळ राशीला जणू ऐश्वर्याची प्राप्ती होण्याची शक्यता आहे. पुढची तिसरी रास आहे धनुरास. धनुराशीसाठी हा काळ भाग्यवृद्धीचा आहे. परदेशातून पैसे मिळण्याचे योग आहेत. उच्च शिक्षण, करिअर आणि संशोधनातून मोठा आर्थिक लाभ होईल. धार्मिक व आध्यात्मिक कार्यात केलेला खर्च सुद्धा तुम्हाला अनेक पटींनी परत लाभ देईल. धनुराशीसाठी हे ग्रहण एक नवा आर्थिक अध्याय सुरू करेल असं म्हणायला हरकत नाही. तर अजून दोन राशीही आहेत, त्यांना या ग्रहणाचा फायदा होऊ शकतो. त्यामध्ये आहे मीन रास. राशीच्या लोकांना लहान लहान पण सतत लाभ मिळतील. आणि पुढची रास आहे कर्क रास. या राशीसाठी घरगुती लाभ, कुटुंबांच्या मदतीने धनवृद्धी होईल. तर मंडळी, तुमचे ग्रह या ग्रहणानंतर बदलणार आहेत आणि तुम्ही जर अजून यामध्ये असे काही उपाय केले तर त्याचा तुम्हाला दुपटीने नाही चौपटीने फायदा मिळू शकतो. तर ते उपाय काय आहेत हे पाहूयात. तर या शुभ लाभाला अधिक वृद्धिंगत करण्यासाठी काही उपाय सांगते. ग्रहणाच्या काळात ओम चंद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय याचा जप करा. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून शुद्धी करावी. घरात गंगाजल शिंपडा आणि देवघरात दीप लावा. पांढरे कपडे, दूध, तांदूळ किंवा गोड पदार्थांचे दान करा. लक्ष्मी मातेची प्रार्थना करून कुटुंबांच्या समृद्धीसाठी आर्थिक आशीर्वाद मागा. तर मंडळी, ग्रहण हे फक्त आकाशातलं सावट नाही, तर ते आपल्याला आयुष्यातील नवीन दिशा दाखवतं. यावेळी काही राशींवर खरोखरच पैशाचा पाऊस पडणार आहे. पण लक्षात ठेवा, खरा लाभ फक्त पैसाच नाही, तर चांगल्या विचारात, श्रद्धेत आणि चांगल्या कर्मातही आहे. काळोखानंतर नेहमीच प्रकाश येतो. म्हणून या चंद्रग्रहणाला प्रेरणादायी वळण म्हणून घ्या आणि आपल्या आयुष्यात प्रकाश, संपत्ती आणि समृद्धी आणून घ्या. तर जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.